पंतप्रधान आणि ज्येष्ठ भाजपा नेते नरेंद्र मोदी यांची आज मुंबईत शिवाजी पार्क इथं जाहीर सभा. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी राज्यात प्रचाराची रणधुमाळी शिगेला. देशात स्थिर सरकार असेल तर त्याचे परिणामही स्पष्ट दिसून येतात, मात्र अस्थिर सरकारं केवळ कार्यकाळ पूर्ण करण्याचं काम करतात, पंतप्रधानांची विरोधकांवर उत्तर प्रदेशच्या सभेत टीका. भाजपाकडून संविधानात बदल करणार असल्याचे आरोप भाजपा नेते अमित शहा यांनी फेटाळले. गेल्या दहा वर्षांपासून पक्षाकडे बहुमत असूनही संविधानाला धक्का न पोहोचवल्याचा निर्वाळा. विरोधकांकडूनही प्रचारावर जोर. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांची उत्तर प्रदेशमध्ये संयुक्त रॅली, तर महाविकास आघाडीकडून मुंबईत शक्ती प्रदर्शन. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेसंदर्भात मुख्य आरोपी भावेश भिंडे याला आज स्थानिक न्यायालयात हजर करणार. पाकिस्तानी गुप्तचर संघटनाचा कथित सहभाग असणाऱ्या भारतीय नौदल हेरगिरी प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून एका व्यक्तीवर आरोपपत्र दाखल. एलोर्डा चषक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या चार महिला मुष्टियोद्ध्यांची दिमाखदार कामगिरी, रौप्य पदकाची निश्चिती करत अंतिम फेरीत दाखल. आणि पश्चिम राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि दिल्लीच्या काही भागात उष्णतेची लाट, तर बावीस मेपर्यंत दक्षिण भारतात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आदिती पाटील.